नमस्कार मंडळी, आज चाललो आहे आम्ही जंगलात. आज पार्टनर आहेत जोडीला, खास मच्छी पकडायला चाललो आहे. पार्टनर तुम्हाला दाखवतो मी.
हाँ, बस पकड़ पकड़ ये छोटे बच्चे उसके साथ खेलते हुए आधे आधे।
हे आमच्या आदिवासी लोकांची घरं बघा, हे पत्र्याचे. हे बघा कल्चर कसं असतं, तुम्हाला दाखवतो थांबा. हे बघा कशी घरं, हे आमच्या अशी घरं असतात. हे बघा वरून दाखवतो तुम्हाला घरं. हे बघा सगळी घरं. ही डक लाईन आहे आणि हे मंदिर आहे इथे. हा पुढे फॉरेस्ट एरिया, आतमध्ये एंट्री करत आहेत आम्ही आता. हे जंगल. तर मित्रांनो आपण पुढे भेटूया. तर मित्रांनो आतमध्ये आलो आहे आपण. आतमध्ये बघा किती ग्रीनरी आहे आणि हिरवगार आहे सगळीकडं. आणि हा रस्ता आहे आपल्याला जायला. हे जंगल आहे पूर्ण. जंगलातनं रात्रीच्या इकडे हरणं येतात. हरणं दिसली तर तुम्हाला नक्कीच दाखवणार. आम्ही थांबलोय जरा, एक पार्टनर येतोय अजून एक, त्याची वाट बघतोय आम्ही. पाऊस नीट पडला नाही त्याच्यामुळे ओहलाला पाणी पण अजून नाही, नाहीतर इकडे पाणी भरपूर असतं. या साईडला मोर येतात बघा, किती सुंदर सुंदर आता सीनरी आहे. तलावला जाताना भरपूर काही बघायला भेटतं. रात्रीच्या टायमाला इकडे खेकडे भरपूर भेटतात, आपण ते पण तुम्हाला दाखवू खेकडे. पाणी खदूळ नाही पाहिजे, खदूळ असेल तर पाण्यात क्लिअर दिसत नाही. पाणी जरा नितळ असेल तर आपल्याला खेकडेसुद्धा दिसतात. आणि ह्या साईडला झाडं लावलेली आहेत. हे बघा नवीन झाडं लावलेत पावसातून.
तर आता आपण पुढे तलावात गेल्यावर भेटूया. मित्रांनो, फायनली आपण पोहोचलो आहे. मित्राची वाट बघत बघत आम्हाला उशीर झाला. हा बघा मंगेश, ह्याची वाट बघत होतो,
धवाडे.
त्याच्यामुळे उशीर झाला. आता बघू किती मच्छी भेटतात. जे काय भेटेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणं. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओ शेअर करा.
अरे आम्हाला पण दिसू.
आम्हाला पण दिसू द्या. बघा, हा माझा मित्र राकेश आणि हा मंगेश आणि पुढे एक आहे आत्ताचा मुलगा आहे, तो चालला आहे. आणि हा तलाव तुम्हाला बघून समजेलच लोकेशन कुठे आहे. पुढे तुम्हाला दाखवतो काय काय जे काय भेटेल ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार. हे बघा मित्रांनो, निसर्गाच्या सानिध्यात आलो आहे आपण. पूर्ण जंगलातनं आलो आहे. जंगलातली व्हिडिओ दाखवली नाही तुम्हाला. आता जे काय भेटेल आम्ही पकडायला आलो आहे खेकडे, मच्छी. तर तुम्हाला जे काय भेटेल ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. बघा किती सुंदर निसर्ग आहे, नजारा खूप चांगला आहे. बरंच नवीन काय काय बघायला भेटेल आमच्याबरोबर. आमच्या व्हिडिओला लाईक करत जावा. हे बघा माझे मित्र बघा येतात आहेत चालत. आता मच्छी पकडताना व्हिडिओ काढतो व दाखवतो तुम्हाला काय काय भेटेल ते. हे आमचे देवस्थान आहे, ते देव आहेत आतमध्ये जंगलातले, ते दाखवतो तुम्हाला. अंधारातनं काही समजत नाही रस्ता कुठे आहे काय कुठे आहे. हे बघा, देवाला नमस्कार करून मच्छी पकडायला जाऊया. पुढे अंधार आहे भरपूर, झाडं असल्यामुळे अंधारातून काय दिसत नाही. हे देव आहेत. लाईट मार रे.
बॅटरी कुठे आहे? बॅटरी कुठे?
अंधार भरपूर आहे आता.
बॅटरी कुठे?
बॅगेत
मुंग्याकडे आहे ना भेटेल मुंग्या.
हे बघा, हे आमच्या आदिवासींचे देव आहेत जंगलातले. यांना नमस्कार करून आम्ही पुढे जातो. मच्छी भेटू दे, खेकडे भेटू दे, तुम्हाला दाखवण्या जे काय भेटेल ते आम्ही तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करू. चला मित्रांनो, आता पुढे भेटूया आपण. मित्रांनो हे बघा, व्हिडिओ चालू केली बोलतो तो. पागेर असं पकडायचा, पहिला एक टोक असं घ्यायचा खांद्यावर आणि थोडासा भाग आहे ना, हे बघा हा थोडासाच भाग घ्यायचा आणि बाकी थोडं अर्धा अर्धा या हातात घ्यायचं, थोडं या हातात घ्यायचं आणि असा जाळं फेकायचं.
धारा धारावरती धारावरती.
त्या जाळं फेकायचा. पाऊस पडला नाही त्याच्यामुळे काय भेटणार नाही. त्याच्यात या ओलाला आहे ना मित्रांनो, मच्छी जास्त भेटत नाही. पाऊस पडला ना तर भेटते. अजून टाईम आहे, जरा अंधार पडला ना की त्या नितळ पाण्यावर आपल्याला दिसेल ही मच्छी जाताना. थोडा अंधार पडायला पाहिजे. आपण पुढे पुढे पागत जाऊया, बघूया जे काय भेटेल ते तुम्हाला दाखवू आम्ही. पागेर इथं असं सुरुवात केलेली मारायला, बोललो काय भेटेल तर बघूया. पण आता पुढे जाऊया जरा, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. सगळा पाला पाचोला येतो याच्यात. जरा अंधार पडला ना की याच्यात पाण्यात दिसतं मासे रात्रीच्या टायमाला आहे ना चढतात. पाऊस यावर्षी भेटला बघा, त्यामुळे तुम्हाला दाखवतो काढून. कोणता मासा आहे कमेंट करून नक्की सांगा. छोटी मच्छी तर भरपूर भेटते. काटा मारतो हा बघा मासा, काटा मारतो. बाबा थांब ना, कान कुठे तुझा? कान कुठे तुझा? कानात काटा आहेत ना, याचे काटे भरपूर डेंजर असतात त्याच्यामुळे. हा हा बघा,
हम्म.
बऱ्याच वेळाने भेटला मोठा मासा.
जवळजवळ अडीच तीन किलोचा आहे.
अडीच तीन किलोचा मासा आहे हा. मोठे मासे भेटल्यावर तुम्हाला दाखवत जाईन. तुर्तास नंतर दाखवतो तुम्हाला. खेकडे पकडताना तुम्हाला दाखवणार. खेकडे पण पकडायला आलेलो, पण सध्या पागत होतो म्हणून थोडीशी मच्छी पण घेऊन जायची वाटली म्हणून पागत होतो. त्यात भेटला आज, नंतर दाखवतो तुम्हाला. ठीक आहे, बाय.